Shri Swami Samarth. Hi hello friends, कशा आहात सर्वजण? I hope so सर्वजण खूप छान आणि मस्त मजेत असाल. यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवण्यासाठी मी काय काय वस्तू घेतल्यात, जेवढ्या महत्त्वाच्या असतील तेवढ्या तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. फर्स्ट सुरुवात मी आयफोनपासून केली, कारण एडिटिंग वगैरे मला जास्त नाही जमणार, कारण आपण कसं हाऊसवाईफ असतो, प्लस जॉब करणारे असतो, तेवढ्यातून टाईम नाही मिळत. खूप साऱ्या गोष्टी असतात आपल्या मागं, मुलांचा अभ्यास असतो, त्यांचं सर्व काही आवरणं असतं, टिफिन बांधणे, आवरून देणे असं, आणि त्यामध्ये मग आपल्याला टाईम आपण काढायला पाहिजे. मग मी सुरुवात माझी मी आयफोनपासून केली. आयफोन घेतला, आयफोन घेऊन मला एक वर्ष झालं आणि नंतर मग त्या आधीचं तर माझे चॅनल बंदच पडले. नंतर हा मी तिसरा चॅनल चालू केला आणि त्यासाठी मी आता एक छोटा स्टँड घेतला होता. स्टँड घेतला पण तो खूपच क्वालिटी लो होती, त्यामुळं मला ते काही व्यवस्थित हँडल नाही करता आलं, कारण मोबाईल लावला, मोबाईल जड असल्यामुळं तो स्टँडच असा वाकडा व्हायचा, साईडला पडायचा. मग मी नंतर नंतर असं थोडंसं बचत करून माझ्या पेमेंटमधून त्याचा मी ट्रायपॉड घेतला आहे. तो ट्रायपॉड मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल आता कसा केला आहे, त्याची सेटिंग पण लावून घेतली. आणि त्यानंतर मग असंच थोड्या दिवसांनी मग मी लगेच माईक घेतला, डिजि डिजिटेकचा, तुम्हाला तर माहितीच आहे हा माईक आहे हे पहा. आणि त्यानंतर मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवणारच आहे, त्यामध्ये मी सेटिंग वगैरे करून आणलेली आहे. आणि व्हिडिओला सुरुवात करावं म्हटलं तेवढ्यात यूट्यूबची नवीन अपडेट आली. म्हटलं आता तर एवढं सगळं घेऊन काय फायद्याचंच नाही झालंय. माझे हसबंड तेवढ्यात मला म्हणायला लागले की तू एवढं सगळं घेतलीस खरं, पैसे खर्चून स्वतःचे काढून साईडला ठेवून, तर आता बघू यातनं तू काय करतीस नेमकं, तू किती पुढं जातीस. म्हणजे तसं तर व्हिडिओ बनवण्यासाठी सगळ्यांचा पहिल्यापासूनच नकार आहे आणि सगळ्यांना असं वाटतंय की मी व्हिडिओ नाही बनवायला पाहिजे, पण आता माझी इच्छा आहे म्हणून मी बनवते. सगळ्यांना असं वाटतं की हिने व्हिडिओ बनवते म्हणजे नाही बनवायला पाहिजे. आणि कसं खेड्यापाड्यातून आलेल्यांचा विचार जरा वेगळाच असतो, तुम्हाला माहितीच आहे. पाहूया आता पुढे काय होतंय माहीत नाही, सुरुवात तर केली आहे खरी आणि कुठपर्यंत जाती ते पण पाहूया. नक्की तुम्हाला आता व्हिडिओमध्ये मी पुढे हे दाखवणारच आहे, सेटिंग कशी केलेली आहे, ट्रायपॉड वगैरे आम्ही माझ्या मुलांनी पण त्यामध्ये हेल्प केलेली आहे.
व्हिडिओ बनवण्यासाठी खूप काही वस्तू लागतात, तर त्यासाठी मी मागवलेले आहेत आणि त्यामध्ये यश पण मला हेल्प करतोय. पहा, मी त्याला सांगते की नको, मी करते थांब, तरी तो ऐकतच नाही. चालू केलं त्याने आणि त्यानंतर मग त्याने मोबाईल पकडलेला आहे आणि मी त्याची सेटिंग करते. तर याची प्राईस सांगायला गेलं तर दीड हजार आहे. मी स्टँड पण पहा त्याचं किती छान आहे, क्वालिटी एकदम मस्त आहे. त्याची सेटिंग करायची होती मला, तर चालू होतं.
त्याची सेटिंग काय मला जमतच नव्हती. खूप ट्राय करत होतो पण ते जमतच नसायचं, ते एकदम खाली पडायचं. एकदम विचारलेलं होतं पण त्यांना ते जिथून आणलं तिथे त्यांना मी विचारलेलं पण ते सेटिंग काही होतच नव्हतं त्याची. लय वेळचं मोबाईल लावून असं पडायचं, बऱ्याच वेळा खूप खूप ट्राय केलं. मग नंतर दीदी म्हटली मी लावते, मग दीदीने ट्राय केलेला आहे, दीदी सेटिंग करते त्याची खूप छान पद्धतीनं. ती तिला पण तसंच व्हायला लागलं सेम. आणि शेवटी मग हे झालं तयार. तर पहा आता त्यामध्ये खूप लायटिंग्स वगैरे आहेत, कलरच्या लायटिंग आहेत, व्हाईट आहे, कलर कलर रेड आहे, येलो आहे. त्यानंतर मी माईक घेतलेला आहे. तर माईक हा डिजिटेकचा डिजिटेकचा माईक आहे, खूप छान क्वालिटी आहे त्याची. आणि आणि माझा आयफोन असल्यामुळे त्याला आयफोनचं कनेक्टर वगैरे आहे. आणि माईक इतका छान आहे ना, जर तुम्ही माईक कनेक्ट केलं तर बाहेरचा आवाज एवढा जास्त नाही येत त्यामध्ये. ते पहा खूप छान क्वालिटी आहे, आता ट्रेंडिंगमध्ये ते चालते. त्याच्यासोबत आलेले वस्तू पहा, एक बॅग आली ते ठेवण्यासाठी आणि एक चार्जर आलेला आहे, म्हणजे वायर आहे त्याचं चार्जिंगचं, जे की आपण कुठल्याही चार्ज ह्याला चार्जर अडॅप्टरला लावू शकतो.
तुम्ही माझ्या मागं पाहतच असाल, हे मी वॉलपेपर वगैरे सगळं लावून घेतलेलं आहे व्यवस्थित असं. तर मी व्हिडिओ बनवण्यासाठीच बॅकग्राऊंड बनवलेला आहे. मी बॅकग्राऊंडसाठी मी खूप हे केलेलं आहे. तरी माझे मिस्टर बोलत होते की एवढं कशाला मागवती तू, मी नसताना मागवलं, कारण ते गावाकडे गेलेले होते आणि ते थोडेसे आजारी आहेत म्हणा, त्यांचं थोडंसं प्रॉब्लेम आहे, मणक्याचा झालाय तो प्रॉब्लेम. तर ते नव्हते, मी एवढं मागवून घेतलेलं आहे त्यांनी नसल्यावर, कारण आणि त्यांनी पाहिलं ते मला ओरडायलाच लागले तसं पण. चला पाहूया पुढे. आणि तसं माझ्या व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. काही वाटलेच तर व्हिडिओमध्ये कमेंट नक्की करा. माझं काही चुकलं वगैरे तर तुम्ही नक्की मला शेअर करा. चला, thank you so much, take care.